श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सहा जुलै म्हणजेच रविवारी आहे आषाढी एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी आपण जर व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ प्राप्त होतं. या आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुद्धा सुरुवात होते, कारण या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेस जातात आणि चातुर्मासाला सुरुवात होते. त्यामुळे हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी जो व्यक्ती मनोभावे व्रत करतो आणि विठ्ठलाची सेवा करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्या व्यक्तीने जी काही पापं केलेली आहेत, वाईट कर्म केलेले आहेत, तर त्यातून त्याची मुक्तता होते आणि म्हणूनच आषाढी एकादशीचे व्रत अतिशय महत्त्वाचे आहे. ते लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण करतात. या आषाढी एकादशीचा प्रारंभ हा पाच जुलैला संध्याकाळी सहा वाजल्यापासून अठ्ठावन्न मिनिटांनी होणार आहे आणि सहा जुलैला समाप्ती रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांनी होणार आहे. यानुसार यंदा सहा जुलैला देवशयनी आषाढी एकादशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, म्हणून व्रतासोबतच विष्णूंच्या पूजेसोबत काही उपाय केले जातात. आणि या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज रविवार आषाढी एकादशीला संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू, एका रात्रीत आयुष्य बदलून जाईल, सोन्यासारखे दिवस येतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल, तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो आपल्याला आज आषाढी एकादशीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतर साडेनऊ वाजेपर्यंत कधीही करू शकता, कारण या वेळेला आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो. ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला तिन्ही सांजेच्या वेळेमुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि हा उपाय आपल्याला याच वेळेला करायचा आहे, जेणेकरून आपल्याला या उपायाचं अधिक फळ प्राप्त होईल. तर बघा, आपल्या हिंदू धर्मातील कोणतीही पूजा, धार्मिक कार्य हे द दिवा लावल्याशिवाय पूर्ण होत नाही, असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. घरामध्ये दिवा लावणे हे अतिशय शुभ मानले जाते. असे मानले जाते की आपण जर दिवा लावला घरात तर देव प्रसन्न होतात आणि लक्ष्मी घरात वास करते. याशिवाय घरामधील वास्तुदोष, पितृदोष नष्ट होतात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो आषाढी एकादशीला संध्याकाळी करायचा आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी या ठिकाणी आपल्याला दिवा लावायला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्या प्रकारे लख प्रकाश दिव्याचा असतो तोच प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये यावा, आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी निघून जाव्यात म्हणून हा उपाय आपण करणार आहोत एकादशीला. तर तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल किंवा कष्टाने मेहनत करून तुमच्याकडे पैसा येत नसेल परंतु तो तुमच्याकडे टिकत नाही, म्हणजेच काय लक्ष्मी तुमच्यामध्ये घरामध्ये प्रसन्न आहे पण ती स्थिर राहत नाही. म्हणून घरातली लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी तसेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहणे हे अतिशय गरजेचे आहे. आणि म्हणूनच आषाढी एकादशीला आपल्याला हा दिवा आषाढी एकादशी लावला लावला तर आपल्या घरातील जी अडचण आहे ती दूर होईल. आपल्या घरामध्ये व्यर्थ पैसा जो आहे तो बाहेर जाणार नाही. तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. ती जर टिकत नसेल, वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, वास्तुदोष असतील, पितृदोष असतील तर यासारख्या समस्या या उपायाने दूर होतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला सायंकाळी सं दिवा जो आहे देवघरातला तो प्रज्वलित करायचा आहे. धूप त्यानंतर धूप दीप ओवाळून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर या उपायाला सुरुवात करायची. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. मातीचीच पणती घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण मातीचा दिवा हा पंचतत्वापासून बनलेला असतो. त्यामध्ये प ज्या सकारात्मक लहरी असतात त्या खूप जास्त प्रमाणात सकारात्मक असतात. आणि जर बघा तुमच्याकडे जर तो दिवा नसेल तर तुम्ही कोणत्याही धातूचा घ्या, त्या दिव्यामध्ये आपल्याला कलाव्याची वात लावायची आहे. जर तुमच्याकडे कलाव्याची वात नसेल तर दुहेरी कापसाची वात घ्या, त्याला हळदी कुंकू लावा आणि ती वात ला बनवून त्यामध्ये लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूपच घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, अगदी शंभर टक्के प्रयत्न करा. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही साधं तूप घाला.
तर साधं तूप जर घातलं तर त्यामध्ये थोडीशी हळद घाला. बघा, काही जणांना असं वाट म्हणतात की काही जणांच्या घरामध्ये खायला देखील तूप नसतं, मग आम्ही दिव्यामध्ये कुठून तूप टाकणार? तर बघा, तुमच्या मनोभावे करणाऱ्या पूजेवरती अवलंबून आहे सगळे. तुम्ही जरी दिव्यामध्ये तेल टाकलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये हळद आणि कुंकुनी ब स्वस्तिक काढायचं आहे पाणी मिक्स करून. त्याच्यावरती मुठभर चणा डाळ ठेवायची. त्या चणा डाळ ही जी आहे ती भगवान विष्णूंचे प्रतीक मानले जाते. चणा डाळीला विशेष महत्त्व दिले जाते आणि म्हणून आपल्याला एक मुठभर चणा डाळ जी आहे ती प्लेटमध्ये ठेवायची आहे. त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता दिवे दिवा जो आहे तो प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी आणि एक लवंग टाकायची आहे आणि एक तांदूळ टाकायचा आहे. यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा लावायचे आहेत, धूपदीप ओवाळून घ्यायचे आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या होईल तेवढा जप करायचा आहे मंत्राचा. नंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी यासाठी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा दिवा तुम्ही संध्याकाळी लावल्यानंतर कमीत कमी बारा वाजेपर्यंत तो तेवत राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. चुकून जर दिवा विझला तर तुम्ही मनामध्ये कोणतीही शंका न आणता पुन्हा तो प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचं, हा दिवा स्वच्छ करून पुन्हा वापरायचा आणि दिव्याखाली जी डाळ आहे त्याच्यामध्ये एक गुळाचा खडा ठेवायचा आणि ही जी चणा डाळ आहे ती गाईला खाऊ घालायची. तुमच्याकडे जर गाई नसेल तर तुम्ही ही पक्ष्यांना चणा डाळ टाकून देऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला एक छोटासा उपाय आषाढी एकादशीला तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळी एकादशीला न चुकता आवर्जून एक तुपाचा दिवा लावायचा आहे. एक दिवा घ्या, त्याच्यामध्ये तूप घाला, दुहेरी कापसाची वात घाला, एक कापराची वडी आणि एक लवंग घालून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे तुळशीपाशी. या दिवशी तुळशीपाशी दिवा लावायला खूप महत्त्व आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी नाहीशी होते आणि आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. म्हणून तुम्हाला इथे दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक संध्याकाळी दिवा लावायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला दिवा लावणं अत्यंत शुभ मानलं जातं, कारण तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते आणि सकारात्मकता येत असते आणि तिथे जर आपण दिवा लावला तर देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर त्या पिंपळाच्या वृक्षाखालीसुद्धा तुम्हाला एक दिवा आवर्जून लावायचा आहे, कारण या झाडामध्ये साक्षात भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी वास करत असते. म्हणून आषाढी एकादशीच्या दिवशी या झाडाला जल अर्पण करून इथे दिवा लावला जातो. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे नेहमी आगमन व्हावे, लक्ष्मीचे नेहमी या घरात आपल्या वास राहावा म्हणून या झाडाची पूजा केली जाते. म्हणून जर तुमच्या जवळपास हे झाड असेल पिंपळाचं तर तुम्ही तिथे सुद्धा दिवा आवर्जून लावा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय आषाढी एकादशीला संध्याकाळी करायचा आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.